आमणेपाडागावातील मान्य श्री रमेश पाटील साहेब यांची मुंबई महानगरपालिकेतून एकूण अडतीस वर्षे सेवा करून दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. तसेच त्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात आमणेपाडा येथे त्यांच्या निवासस्थानी करण्यात आले. या कार्यक्रमात हजारो संख्येने त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार व मान्यवर उपस्थित होते. तसेच नातेवाईकांनी, मित्रपरिवारांनी व मान्यवरांनी मान्यश्री रमेश नामदेव पाटील साहेबांचे शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मान्यश्री रमेश नामदेव पाटील साहेब यांनी सर्वांचे खूप खूप आभार मानले. तसेच हरिभक्त पारायण जनार्दन महाराज, मान्यश्री कृष्णाजी राघव वाकडे साहेब, मान्यश्री मनोज पाटील साहेब व अनेक मान्यवरांनी मान्यश्री रमेश नामदेव पाटील साहेब यांच्याबद्दल थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
सर्वांना जय हरी. आज या ठिकाणी आपल्या आमणेपाडा गावातील सर्वांचे सुपरिचित आपले आदरणीय श्री अशोकजी पाटील असतील, त्याचप्रमाणे अरुणजी पाटील यांचे बंधू आदरणीय श्री रमेश नामदेव पाटील हे मुंबई महानगरपालिकेतून अडतीस वर्षाची अव्याहत सेवा करून आणि कालच मला वाटतं सेवानिवृत्त झालेले आहेत. आणि आज या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम त्याने आयोजित केलेला आहे, कारण सगळीच माणसं काही तिथे गेलेली नाही आणि सर्वांची भेट व्हावी या उद्देशाने आपल्या या घरी त्याने या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यांना द्यावी तेवढी धन्यता थोडीच आहे, कारण आज जवळजवळ अडतीस वर्ष महानगरपालिकेमध्ये काम करून टिकून राहणं फार म्हणजे बरीच माणसं कंपनीमध्ये काम करत असताना शेवटच्या क्षणापर्यंत टिकत नाही, फार थोडी माणसं. जसे एखाद्या नदीमध्ये म्हणा, समुद्रामध्ये उड्या घालणारे भरपूर असतात, परंतु पहिल्या तीराला जाणारे कमी असतात. माऊली सांगतात, असतेची या महापुरी रिगताती कोटीवरी, परी प्राप्तीच्या पहिलं तरी विपायला निघे. अशा प्रकारे अडतीस वर्ष सेवा आणि चांगल्या प्रकारे करून नुसती एका जागेवर नाही तर त्याने आपल्या जीवनामध्ये सेवेमध्ये परिवर्तन करून घेतलं. जवळजवळ आता मला वाटतं फोरमन या पदावरती काम करत होते, म्हणजे साध्या पोस्टवरून फोरमन पर्यंत जाणं, जसं आम्ही नेहमी सांगत असतो की मान माणूसच परिवर्तन करू शकतो, घोडा गाढव हे कधी परिवर्तन करू शकत नाही, माणसामध्ये परिवर्तन होतं. आम्ही नेहमी उदाहरण सांगत असतो की आपल्या या महाराष्ट्राचे काय शिंदे, सुशील कुमार शिंदे हे सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आले, परंतु मला वाटतं चपरासी होते ते अगोदर, आणि शिक्षण घेता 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 केंद्रापर्यंत गेले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. अशा प्रकारचं परिवर्तन मनुष्यच करू शकतो. आणि या ठिकाणी रमेशदादांनी चांगलं परिवर्तन करून आणि फोरमन या पदापर्यंत त्यांनी काम केलंय, चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची तक्रार नाही किंवा काय नाही. आणि आपल्या जीवनामध्ये काम एके काम, आणि म्हणून आज ते सेवानिवृत्त होतात. आपल्या जीवनामध्ये नाही आपल्याला परमार्थ करता आला तरी चालेल, परंतु आपलं कर्म देखील चांगलं असलं पाहिजे. कर्माने देखील देवाची पूजा होते, नाही तर आपल्याला आपल्या माणसांना सगळ्यांना सवय आहे जायचं, थंब लावायचं आणि लगेच घरी यायचं. अशा प्रकारची कामं केल्यानंतर आपली सेवा देवापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्याकरता आपलं कर्म, कर्मे ईशु भजावा अशा प्रकारे, किंवा तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. अशा प्रकारे चांगले प्रकारची कर्म जर आपण, कर्म म्हणजेच आपलं काम जर चांगलं केलं तर ते देवापर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी रमेशदादांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे, आपल्या कुटुंबाचं चांगल्या प्रकारे, म्हणजे कुठल्याही व्यसनाच्या अधीन न होता आणि त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे. तेव्हा मी वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो की आता पुढचं आयुष्य तुम्ही आमच्या बरोबर जगावं, आमच्या बरोबर यावं अशी विनंती करतो. आणि पुढील आयुष्य आपलं आयु आरोग्य आपल्याला चांगलं मिळावं अशी समाजाची सेवा, आता टाइम न मिळाला पण आता समाज सेवा करण्यासाठी, देवाची सेवा करण्याकरता आता तुमच्याकडे खूप वेळ आहे, तेव्हा तुमच्याकडून ती घडावी अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या आपल्या पाटील घराण्याचं फार मोठं संप्रदायाला योगदान आहे. आम्ही नेहमीच सांगत असतो की जवळजवळ आळंदी धर्मशाळेसाठी सुद्धा या घराण्याने एक लाखापेक्षा जास्त आपल्याला देणगी दिलेली आहे. आणि आता पंढरपूरच्या साठी देखील आता वडिलांच्या स्मरणार्थ कैलासवासी नामदेव नारायण पाटील यांच्या स्मरणार्थ या तिन्ही बंधूंनी एक लाख अकरा हजार ना एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची देणगी दिलेली आहे. आणि पाटील साहेबांनी तर किती खर्च केलाय याचा हिशोब नाही, खूप सेवा त्यांनी केली. आम्ही नेहमीच देवाजवळ प्रार्थना करतो की आमच्या पाटील साहेबांना उदंड आयुर आरोग्य प्राप्त हो. आज आम्हाला थोडं प्रसन्नता वाटते की ते आज या ठिकाणी स्टेजवर बसलेले आहेत, प्रसन्न मुद्रेने आहेत. तेव्हा या ठिकाणी अरुण ही चांगल्या प्रकारे समाजसेवेमध्ये आहे, तेव्हा अशीच सेवा तुमच्याकडनं घडत राहावी. आणि या ठिकाणी मी पुनश्च रमेशदादांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
अरुण पाटील यांचे बंधू श्री रमेश नामदेव पाटील हे आज मुंबई महानगरपालिकेच्या सेवेतून निवृत्त झालेले आहेत आणि त्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहोत. मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करत असताना चांगल्या प्रकारची त्यांनी सेवा त्या महानगरपालिकेमध्ये कामाच्या रूपाने केली आणि ते करत असताना जवळजवळ अडतीस वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवा करणे म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही, परंतु त्यांनी त्याच्या अक्कल हुशारीने आणि चांगल्या पद्धतीचे सर्व मित्र त्यांचे जोडीला असलेले कामगार यांच्या सहकार्याने ते अडतीस वर्ष सेवा करू शकले. कारण रमेश पाटील यांचा जन्म एकोणीसशे सदुसष्ट साली झाला आणि ते आठवीपर्यंत शाले शाळा शिकले. आठवीपर्यंत शाळा शिकण्याचं कारण असा की या विभागामध्ये कोणत्याही प्रकारची उच्च शिक्षणाची शाळा नव्हती. सातवीपर्यंत मला वाटतं आमण्यामध्ये, त्याच्यानंतर शिवनगरला दहावीपर्यंत शाळा झाली आणि त्यांनी शिक्षण घेत असताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकरीचं कॉल आलं आणि ते त्या, त्या ठिकाणी त्यांनी नोकरी केली. नोकरी करत असताना एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांचा लग्नाचा कार्यक्रम जयश्री गोविंद दैवले देवलीकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि नंतर त्यांना तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार रमेश पाटील यांचा झाल्यानंतर मला वाटतं ते तिन्ही बंधू याच्या अगोदर एकत्रच होते. काही कालानंतर ते विभक्त झाले, परंतु त्यांचा परिवार परिवार विभक्त झाला असा आतापर्यंत आम्हाला समजलेलाच नाही, कारण असा घराणा क्वचितच बघायला मिळतो, परंतु त्यांनी भाऊबंदकी आणि चांगल्या प्रकारची जमवली. तसंच रमेश पाटील यांनी आपल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवा करत असताना काही कामगारांना अडीअडचणी आलेल्या असतील, काही संकट आले असतील, ते देखील दूर करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि ते चांगल्या प्रकारचं काम केलं. परंतु आज सेवानिवृत्त होत असताना खरोखर माणसाला आनंद होतो, परंतु आनंद होत नाही, कारण दुःख वाटतो का आपण या मुंबई महानगरपालिकेमध्ये अडतीस वर्ष सेवा केली आणि आपले जोडीदार जे आपले मित्र असतात, कामगार असतात, त्यांना आपण सोडून दिल्यासारखं होतो आणि आपण आज त्यांच्यापासून मैत्र मैत्रीपासून पोरके झालेलो असतो. आणि आपण पुढील जीवन जगत असताना महाराजांनी आता सांगितलं की आपण परमार्थ सेवेकडे वळावं, कारण त्यांना आवड आहे परंतु त्यांनी सवर काढलेली नाही. पण आता नोकरीचा घारा गाऱ्हाणा किंवा बाणा सांगायची काही आवश्यकता राहिलेली नाही आणि त्यांनी त्या परमार्थाकडे ते भाग घेतील. आणि त्यांचा एक आवडता छंद असा क्रिकेटचा मी बऱ्याच वर्षापासून बघितला, जवळजवळ वीस पंचवीस वर्षे माझ्या जोडीलाच, म्हणजे आम्ही मैत्री आमची चांगल्या प्रकारची असल्यामुळं जिथे क्रिकेट असेल तिथे रमेश पाटील हजरच आणि ते खेळण्यामध्ये आतापर्यंत मला वाटतं खेळतायत आणि ते म्हातारे होईपर्यंत खेळलं तर काही अडचण नाही आणि त्यांनी खेळत राहावं आणि आपल्या आजूबाजूच्या आणि आपल्या भावनांना सर्वांना जोडीला घेऊन आपण चांगल्या प्रकारचं काम कराल अशी अपेक्षा ठेवतो. आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांनी अडतीस वर्ष सेवा करत करेपर्यंत चांगल्या प्रकारची त्यांची सेवा केली म्हणून ते त्यांच्यामुळं अडतीस वर्ष सेवा करू शकले. कारण तर सकाळी डबा बनवणे हा आपल्या धर्मपत्नीचा काम आहे. आपल्या पतीला नोकरीवर वेळेत जावा जायला मिळावा याच्यासाठी खूप मेहनत घेतली त्यांनी देखील, त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई, ज्याने आपल्यावर संस्कार केले ते वडील, ज्याने आपल्याला शिकवलं ते शिक्षक आणि सर्वांच्या पुढे जाऊन आपल्याला ज्याने स्वाभिमान शिकवला असे छत्रपती शिवाजी महाराज, अशा या महामानवांना विनम्र अभिवादन करून आपणा सर्वांचे रमेश पाटील यांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. समोर बसलेले माझे सहकारी तसेच मान्यवर मंडळी, खास करून या कार्यक्रमासाठी यशवंत केने साहेब आलेले आहेत, विश्वजित केने साहेब आलेले आहेत, दशरथ बजागे साहेब, वाकडे साहेब आणि माझे सहकारी अनिल वाखारे, रमेश पाटलांचे जावई आहेत, तेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या सेवेतून वयाचे अठ्ठावन्न वर्षे पूर्ण करून रमेश नामदेव पाटील हे सेवानिवृत्त होत आहेत.
अनेक वर्षापासून ते माझे सहकारी होते. आम्ही एकत्र कामामध्ये आणि एकत्र खेळायचो. अशा पद्धतीने एक चांगला सहकारी आमचा आजपासून सेवानिवृत्त होत आहे. मी काही जास्त बोलणार नाही. वाट कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी असते आणि संपणाऱ्या वाटेवर जन्मणारी नवी पाठ असते. रमेश पाटलाच्या आयुष्यामध्ये उद्यापासून जन्मणारी नवी पाठ असावी आणि असेच हसत राहा, सुखी राहा आणि आनंद राहा अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन संपूर्ण पिसे पांजरापूर कर्मचारी वृंद यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपले.
उपस्थित राहिलो त्याचा एकमेव कारण असा का आमचे मामा सन्माननीय रमेशदादा पाटील, रमेश मामा पाटील यांचे अडतीस अडतीस वर्ष पूर्ण करून त्यांची सेवानिवृत्ती होत आहे. वयाचे अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर दोन भाव डोळ्यासमोर उभे राहतात. एक म्हणजे आनंद, दुसरा म्हणजे दुःख. आनंद यासाठी असतो का उद्यापासून कुठल्या प्रकारचा काम नसेल, आणि दुःख यासाठी का उद्यापासून अडतीस वर्षे ज्यांच्यासोबत आपण काम केलं, अडतीस वर्षे ज्यांच्यासोबत आपण दुपारचं जेवण किंवा नाश्ता केला ते मित्र नसतील. आनंद व दुःख यांना एकाच वेळी सामोरे जाण्याचा कार्यक्रम म्हणजे हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. या मामाने ज्या डिपार्टमेंटला काम केला तो डिपार्टमेंट म्हणजे पाणी पुरवठ्याचा. पाणी हा आपला जीवन आहे. त्या पाणी पुरवठ्याच्या डिपार्टमेंटमध्ये मामाने अडतीस वर्ष आपली चांगल्या प्रकारे सेवा केली. त्या पा पाण्याचा लोकांना पाणी पुरवण्याचं काम महानगरपालिकेला चांगल्या प्रकारे त्यांनी केला, तोही आशीर्वाद त्यांना या ठिकाणी लाभेल. मी पुढचं आयुष्य जसा महाराजांनी सांगितलं तसं पुढचं आयुष्य आपण लोकसेवेसाठी घालवाल अशी अपेक्षा करतो आणि येणारा पुढील आपलं आयुष्य हा दीर्घ आयुष्य आरोग्य लाभो ही आपल्याला शुभेच्छा देतो आणि येणारा पुढचा वेळ आपण मुलां व नातवांमध्ये घालवाल अशी अपेक्षा करतो. आणि अडतीस वर्ष आमच्या मामींनी जे आपल्याला आपली सेवा केली आणि या अडतीस वर्षाचा आजचा हा सुवर्ण दिवस मामींना आणि मामांना हार घालून आम्ही या ठिकाणी बघत आहोत. पुन्हा एकदा मामा आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्याला ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपला पुढील आयुष्य हा सुख आणि समृद्धीचा आणि चांगला उत्तम आरोग्याचा लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
वारकरी संप्रदायाचे जेवढे वरिष्ठ आहेत त्यांना सर्वांना माझा रामकृष्ण हरी.
आज खूप आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस असा आहे की आज माझे सासरे श्री रमेश नामदेव पाटील यांची काल सेवानिवृत्तीचा सत्कार समारंभ झाला आणि त्याच्या याच्यात आज त्यांनी एक छोटासा प्रोग्राम ठेवलेला आहे, एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. समोर बसलेले माझे मोठे सासरे माननीय अशोक नामदेव पाटील, लहान सासरे अरुण नामदेव पाटील आणि इतर सर्व माझी मित्रमंडळी. आज माझ्या सासऱ्याबद्दल बोलण्याचा असा विषय की ही जी व्यक्ती आहे ही व्यक्ती साधी सुधी व्यक्ती नाही आहे. आपला कामातला त्यांचा डिपार्टमेंटचा विषय असेल, त्यांचा गावातला विषय असेल किंवा त्यांच्या भाऊबंदकीमधला कुठलाही विषय असेल, आजपर्यंत असा कुठला विषय नाही की तो त्यांनी व्यवस्थितरित्या हाताळला नाही. त्यांचे सख्खे भाऊ, त्यांचे चुलत भाऊ, त्यांच्या बहिणी, इवन त्यांचे जावई म्हणजे आम्ही, यांनाही सुद्धा आजपर्यंत कुठल्या गोष्टीचा असं म्हणजे आम्हाला असं वाटलं नाही की ही गोष्ट आमची पूर्ण झाली नाही. आज मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की मला असे सासरे मिळाले, खूप नशीबवान समजतो. कारण खरोखर म्हणजे माझ्या घरची पण लोक सगळी चांगली आहेत. त्यानंतर माझी जी सासरची मंडळी आहे ती पण एवढी चांगली मला मिळाली आणि त्यांचा नेहमी मला मार्गदर्शन राहिला. आम्ही तीन जावई आहोत, आम्हाला तिघांना पण योग्य वेळी योग्य त्यांनी सल्ला दिला. त्यांच्या मुली ज्या आहेत त्या पण खूप चांगल्या आहेत बिचाऱ्या. आणि मुलींना जेव्हा पण त्यांच्या मुली त्यांच्या घरी जाणार असतील तर हे कामावर असोत किंवा कुठे असोत त्यांना पहिले काय लागेल हे त्यांना विचारणार, त्यांना घरी ते पोचवणार आणि त्याच्यानंतर ते त्यांच्या कामावरती पुन्हा जाणार. तर बोलण्याचं तात्पर्य एवढाच की अशी व्यक्ती म्हणजे प्रत्येकाच्या नशिबात नसते. आणि तुम्ही लोक जेवढी आज इथं बसलेत हे सगळे त्यांच्या प्रेमाखातीर इथं बसलेत. ठीक आहे, मी जास्त बोलू शकत नाही.
जय हरी. आज आमचे बंधू रमेश पाटील यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्तानं आजचा छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला परिसरातील तसेच आमचे नातेवाईक, आमचा मित्र परिवार परिवार आणि छोटेखानी सेवावृत्ती सोहळ्याच्या निमित्ताने रमेश पाटील यांनी जे मुंबई महानगरपालिकेमध्ये जॉईन झाले किंवा त्यांनी काम करायला सुरुवात केली, त्यावेळेला आमचे वडील आणि आम्ही दोघे बंधू असं वाटलं होतं की हे एवढ्या तापट वृत्तीचा माणूस हे नगरपालिकेमध्ये काम करू शकतो का, हे अर्ध्या रस्त्यातूनच परत येईल. पण एवढ्या तापट माणूस त्यांनी अडतीस वर्ष नगरपालिकेमध्ये सेवा केली आणि ती यशस्वीपणे करून दाखवली. नुसते नगरपालिकेतच काम केलं नाही तर आमचं कुटुंब दहा भावांचं कुटुंब आहे, आम्ही दहा जण भाऊ आहेत आणि दहा भावांना एकत्र करून ठेवण्याचं कामही त्यांनीच केलेलं आहे. आम्ही दहा दहाच्या दहा भाऊ आज एकत्र आहोत ते त्यांच्यामुळेच. तसेच नोकरी करणे हे आमच्या कुटुंबाचं काम नाही. आमच्या तीन काका, आमची आम्ही दहा बंधू, याच्यामध्ये तो एकटाच का नोकरीवर होता, म्हणजे तो पिंडच नाही आमचा नोकरीचा. आणि अशा नोकरीच्या पिंड नसलेल्या कुटुंबात नोकरी करणे हे मोठे अग्निदिव्य आहे. कारण काम करायला जाणे, सकाळी जाऊन लोकांची नो-, गुलामगिरी करणे हे काही त्यांच्या स्वभावात बसत नव्हतं. पण तरीसुद्धा त्यांनी सगळ्या गोष्टी वेळोवेळी ॲडजस्ट केल्या आणि ते यशस्वीपणे पार केलं. किंवा वहिनी असं बोलता येईल की अडतीस वर्ष तीन तापट स्वभावाची, दोन्ही भांडी तापट असल्यामुळे दोघांचा कसं काय फाटलं समजलंच नाही. रमेशला वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी, रमेशची ड्युटी तीन शिफ्टमध्ये, तीन शिफ्टमध्ये ड्युटी असल्यामुळे तिन्ही शिफ्टमध्ये डबा करून देणे, वेळची जे लागणाऱ्या गोष्टी करून देणे, त्याचबरोबर इतर कार्यक्रम अटेंड करणे, घरातली पाहुणे मंडळी येणारे, नातेवाईक येणारे त्यांना सांभाळणे, हे सगळं काम जयश्रीने केलेलं आहे. एकदम प-, परिस्थितीची कुठल्याही प्रकारची गांभीर्यता ठेवून आणि त्यांनी हे सगळं व्यवस्थित हँडल केलेलं आहे. नोकरीला एक तारीख आली का पैसे मिळतात, हमखास पैसे देणारा व्यवसाय म्हणजे नोकरी. अशा परिस्थितीमध्ये आता आमची मुलं किंवा नातवंड आणि तीही नोकरीच्या मार्गावर आहेत, काही नोकरीला करतील, काही नोकरीला जातील, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. कारण व्यव-, आम्ही सगळेच नऊच्या नऊ बंधू व्यवसायात असल्यामुळे आता व्यवसाय हा झालेला आहे. व्यवसायामध्ये आपण पुढं काय प्रगती करू असं वाटत नाही, केली पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये मुलांनी किंवा नातवांनी नोकरीसाठी प्रयत्न करणे हे उचित ठरेल. सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावो एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. तसं महाराजांनी सांगितलं.
असतील तर धन्यवाद पप्पा, तुम्ही इतक्या वर्ष आमचा सांभाळ केला. आम्ही तीन मुली आणि एक भाऊ आमचा. खूप त्यांनी आमच्या चांगल्या प्रकारे या केलेला आहे.
काळजी घेतलेली आहे.
हा, काळ घेतलेले आहे त्यांनी आमच्या चांगल्या प्रकारे. आणि जर पप्पा ड्युटीवरनं घरी आले का बोलायचे, ही मुलगी कुठे आहे माझी, ती मुलगी कुठे आहे. पप्पांनी हमेशा आम्हाला सपोर्ट केलेला प्रत्येक गोष्टीत. तुम्ही शिका, पुढे जा, काहीतरी कोर्स करा, असं आमच्या पप्पांचं सांग नेहमी सांगायचे आम्हाला पप्पा का पुढे जा. आणि कारण की पप्पा कधी कधी दोन दोन दिवस नाईट करायचे पप्पा, कधी दोन दोन दिवस घरी पण नसायचे, तरी पण आम्हाला फोन करायचे का घरी काय कसं काय चाललंय. तसंच पुढं पण आम्हाला पण सपोर्ट करत राहावा आणि पुढे पण काहीतरी कामधंदा करतच राहावा. जास्त नाही पण थोडाफार शरीराची पण हालचाल झाली पाहिजे, इतकं तरी काम केलं पाहिजे पप्पांनी, अशी आमची इच्छा आहे.
आता एवढं वर्ष तुम्ही नाही घेणार.
त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी पण खूप खूप शुभेच्छा. राहा, आम्हाला पण असं सपोर्ट करत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
हेच.
बोला.
माझे वडील माननीय रमेश अ, नामदेव पाटील यांची मी मोठी मुलगी. माझे पप्पा आज अडतीस वर्ष सेवा करून निवृत्त होत आहेत. त्याचं आम्हाला खूप अभिनंदन, म्हणजे खूप आम्हाला हे वाटतंय.
अभिमान वाटतो.
पण अजून असं वाटत होतं का पप्पांनी अजून पाच वर्ष तरी काम केलं पाहिजे, कारण तो माणूस तेवढा फिट राहतो.
काम करायला पाहिजे होतं. बरोबर.
आणि पप्पा कधी पण आम्ही येणार असलो की पहिले विचारायचे, तुम्ही येणार आहात का? मी तिथे तीन वाजेपर्यंत तिथे माझी वाट बघायची, मी त्यांच्यासोबतच कधी पण यायची.
अच्छा.
आणि पहिला प्रश्न तर काय आणू, जेवायला काय आणू? <laughs> आणि इथे पण राहायला आलो तरी आमचे पप्पा नाईटला चार दिवस राहायचे, आमच्याजवळ फक्त दोन दिवस राहायचे. मग आम्हाला असं वाटायचे का पप्पा आमच्या जोडीला पाहिजे होते रात्री, कारण कसं पूर्ण दिवस तर कोणाच्याही कामातच जातो, रात्रीच निवांतपणे भेटी होतात, पण आमच्या त्या होत नव्हत्या कारण पप्पा नाईटला असायचे. पण आता फुल टाइम आहे पप्पांजवळ.
फुल टाइम आहे.
आता आम्ही पण एन्जॉय करू, पप्पांना फिरायला नेऊ, पप्पांच्या सोबत फिरायला जाऊ.
त्यांना पुढच्या
त्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
तीस वर्ष त्यांनी केली आणि ती नोकरी पण सांभाळली, कुटुंब पण सांभाळलं, नोकरी पण सांभाळली, कुटुंब पण सांभाळलं. घरात आलं ड्युटीवरनं का मुलाबालांना विचारलं हे कुठे गेलं, ते कुठे गेले. आणि माझी तिन्ही मुलींचा त्यांनी कार्य केलं, लग्न लावलं, कोणा हात नाही पसरलं.
आज त्यांचा सेवापूर्ती.
आणि त्याच्याकडे आनंद पण वाटतो आणि असं पण वाटतं का ते चार पाच वर्ष आणखी असावं हे पण वाटतं. आणि मुलाबाळांना त्यांनी चांगली सेवा दिली असं पण वाटतं. माझी सुद्धा मी डब्बा दिला हे पण मी त्यांना अभिनंदन वाटतं करतो. त्यांनी पण हात ठेवला पण ती वस्तू त्या मुलांना त्यांनी दिली. हे कधी नाही बोलले मी. पोरावी एक वस्तू वाट ठेवलं तर ते दोन देणार मुलांना, हे पण त्यांनी केलं.
सर्व लोकांनी जे काय आता सर्व लोक आले होते शुभेच्छा द्यायला, त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.